पंधरवड्यानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन विषय घेऊन येत आहे. पुरुषांनीच का पितृपक्ष पंधरवड्याचा विधी करावा, स्त्रियांनी पितृपक्ष पंधरवड्याचा विधी करावा का, कोणती कामे करावीत, क कसा विधी करावा जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्ष पंधरवड्याला श्राद्ध पक्ष किंवा महालय पक्ष महालय असेही म्हणतात. या काळात आपण आपल्या पूर्वजांना त्यांचा आपण आठवण काढत असतो, त्यांना पाणी, अन्न, पिंडदान आपण अर्पण करत असतो. आपल्या जीवनात जे काही आहे ते पितरांच्या आशीर्वादामुळेच आपल्याला मिळते, म्हणून आपण हे पितृपक्ष श्राद्ध महालय आपण करत असतो. म्हणजेच आपल्या जीवनात जे काही आहे ते पितरांच्या आशीर्वादामुळेच आहे, म्हणून हा काळ त्यांना अर्पण करण्याचा काळ असा हा पितृपक्ष श्राद्ध असे म्हणतात. हा पितृपक्षाच्या पंधरवड्यात स्त्रियांनी हा विधी करावा का, कोणती कामे करावीत, कोणती काय काय कामे करावीत याची माहिती पहिल्यांदा आता आपण घेऊया. तर पितृपक्ष पंधरवडा सुरू झाला की सर्वांना जे ते आपल्या जे वारलेले व्यक्ती आहेत त्यांच्या तिथीला ते त्यांचे महाळ पितृ महाळ ते करत असतात. तर घरातील जसे घरातले ज्येष्ठ व्यक्ती, घरातले पुरुष मंडळी ते तर्पण विधी हा विधी करत असतात, तसे घरातली प्रत्येक स्त्री धार्मिक कार्य स्त्रियांच्या सहभागाशिवाय पूर्ण होऊ शकत नाहीत. जसे स पुरुष हे विधी करत असतात तसे स्त्रियासुद्धा घरातले पितृपक्षात हे विधी करत असतात. तर पितृपक्षात पुरुष तर्पण करतात, पण संपूर्ण प परंतु सं स पूर्ण स्वयंपाकाची तयारी, पूजेची मांडणी, घर स्वच्छ ठेवणे, घरात काय आहे नाही ते पाहणे हे सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे ह्या स्त्रियाच करत असतात. स्त्रियांनी श्रद्धा आणि सात्विकता आणि भक्तिभाव टिकवणे हाच स्त्रियांचा मोठा भाग आहे. स्त्रिया हे घरात जे काय आहे ते सात्विकपणे आणि भक्तिभावाने जे करत असतात हे काम महत्त्वाचं आहे, असे ह्या स्त्रियांची कामं असतात. तसेच स्त्रिया काय करू शकतात हेही तुम्हाला मी आता ह्या या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर पितरांना अर्पण, तर पुरुष पिंडदान करत असले तरी स्त्रिया तांदूळ, तीळ आणि पाणी ह्या पितरांना अर्पण करू शकतात. असे हे स्त्रिया हे महत्त्वाची भूमिकासुद्धा करू शकतात. तसेच स्त्रिया नैवेद्याची तयारी, जे स्वयंपाक करायचा आहे ज्या दिवशी ज्या दिवशी पितृपक्ष पंधरवडा तिथी आहे तर त्या दिवशी पूर्ण स्वयंपाकाची तयारी, त्याचा नैवेद्य करणे, आलेल्या माणसांचं पूर्ण स्वयंपाकाची तयारी करणे हे सर्व काम स्त्रियाच करत असतात.
तसेच नैवेद्यासाठी लागणारी पुरणपोळी प्रामुख्याने हे स्त्रिया करत असतात. तसेच ह्या स्वयंपाकासाठी खीर, वरण, सर्व भाज्या हे सर्व करण्याचं काम ह्या त्या स्त्रियाच करत असतात. दिवा आणि मंत्र. तर संध्याकाळी ज्या दिवशी पितृपक्ष पंधरवडा तिथी आहे त्या दिवशी संध्याकाळी स्त्रियांनी घरात पितरांसाठी दिवा लावावा, हे महत्त्वाचं काम स्त्रियासुद्धा करू शकतात. तसेच त्या दिवशी साधा मंत्र आहे हे सुद्धा स्त्रियांनी म्हटला तरी चालतो. ओम पितृदेवता भयो नमः हा मंत्र स्त्रियांनी ज्या दिवशी तिथी आहे पितृपक्षाची त्यावेळेस त्यांनी हा मंत्र संध्याकाळी अवश्य म्हणावा. तसेच उपवास आणि सात्विकताचा आहार. पितृपक्ष प पितृपक्षात स्त्रियांनी साधं सात्विक अन्न खावावं. त्या दिवशी कांदा, लसूण, मांसाहार हा मुळीच करायचा नाही. ज्या दिवशी तर पितृपक्षाची तिथी आहे त्या दिवशी स्त्रियांनी सात्विक अन्न खावावे, ते मांसाहार हा मुळीच करायचा नाही. तसेच श्रद्धा आणि स्मरण. ज्याच्या घरी पुरुष नसतील तर त्यांनी श्राद्ध त्या त्या घरच्या स्त्रियांनी जरी केले तरी चालते. त्या स्त्रियांनी श्रद्धेने तर्पण आणि पिंडदान त्या स्त्रिया करू शकतात. देव आणि पितर हे नेहमी भावनेवर प्रसन्न होत असतात. त्यामुळे स्त्रिया ज्यांच्या घरात पुरुष विधी करायला जर नसतील तर त्यावेळेस स्त्रियांनी जरी केले तरी चालते. तर त्या दिवशी स्त्रियांनी क कोणती कामे करू नये. तर पितृपक्षात स्त्रियांनी नवीन कपड्यांची खरेदी, दागदागिने, नवीन वस्त्र परिधान करणे ह्या पितृपक्षाच्या पंधरवड्यात स्त्रियांनी ही कामं मुळीच करायची नाहीत. तसेच आनंद सोहळा, गाणी बजावणी, नवरात्रपूर्वाची उत्सव हे सर्व टाळावेत. अशा पितृपक्षात सर्वांनी हे हे कामं स्त्रियांनी करायची नाहीत. तसेच घरात वादविवाद, राग किंवा कटुता मुळीच नको आहे. असा हा पितृपक्षाचा काळ हा शांतता आणि कृतज्ञतेचा आहे. त्यामुळे आपण घरात शांततेचे वातावरण ठेवण्याचे काम स्त्रियांनी केले पाहिजे. तसेच आजकाल स्त्रिया अनेक स्त्रिया घराची जबाबदारी सांभाळत, बाहेरची कामे करत आणि घरची जबाबदारी सांभाळून स्वतः पितृकार्यसुद्धा करत असतात. अशा ह्या अनेक स्त्रिया आपल्या ह्या युगात आहेत. तर काही ठिकाणी पिंडदानही स्त्रिया करतात, याला आड नाही. कारण देव किंवा पितर भावना पाहतात, ते स्त्री आहे की पुरुष आहेत हे मुळीच ते पाहत नसतात. त्यामुळे पितृपक्ष स्त्रियांसाठीच नव्हे तर पुरुषां पुरुषच फक्त नाही तर स्त्रियांसुद्धा हे पितृपक्षाचे कार्य केले तरी चालेल. मात्र ह्या सर्व वर सांगितलेल्या नियमांचे पालन त्यांनी केले पाहिजे. दर तर श्रद्धेने आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ आहे. त्यामुळे स्त्रियांनी हे सांगितलेले नियम पाळून पितृपक्षाची सेवा केली तरी चालेल. तर असा हा पितृपक्षाचा काळ म्हणजे पूर्वजांच्या कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ. तर असा हा काळ पुरुष विधीच जसा करतात तर त्यामागची खरी शक्ती ही स्त्रियाच असतात. तर स्त्रियांनी घरातील शुद्धता, सात्विकता आणि भक्तिभाव राखणे हे महत्त्वाचं काम स्त्रिया ह्या करतच असतात. मात्र त्यांनी पितर यांची सेवा जरी केली तरी पितर हे तरी पितर त्यांच्यावर प्रसन्न होतील आणि घ घरावर ते आशीर्वादाची छाया ठेवतील. तर असं हे प्रत्येक काम स्त्रियांनी जर केले तर पितरसुद्धा तुमच्यावर आश प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तर हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.